अगं भाजी लय तिखट झाली आई, एवढी तिखट भाजी करता का? आणि जरा कच्ची पण आहे. थांबते, माझ्या नवऱ्याचा फोन आला. <coughs> बोलू नको, थांब. हॅलो, हां बोला ना. हां बरी आहे, तुम्ही चांगले आहे ना? काय नाही, जेवण करते. काय खाते असं विचारू नका, विचारू नका.
सच्चाई छुपाई गई, अफवाह उड़ाई गई, बात कुछ और थी, बताई कुछ और गई.
म्हणजे ॲक्च्युली ना पप्पांनी ना हॉटेलमध्ये टेबल बुक केलेला ना. मग आता मी संक्रांतला आली तशी मी बाहेरच जेवते. पप्पा ऑफिसमधून येताना मग क कधी कधी पार्सल आणता, नाही तर मग मोस्टली मग आम्ही हॉटेलमध्ये जेवायला जातो. पप्पांनी मग काल टेबल बुक करून ठेवलेला ना, तर मग आम्ही आता फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवण करतो आहे. काय खाते आता ते नका विचारू. पनीरची भाजी आहे, पनीरची भाजी आहे, पनीर भुर्जी आहे, बटर नान आहे, परत फ्रायड राईस आहे. खूप खूप आहे, सांगत सांगत मला खूप खूप आहे. गाजरचा हलवा आहे, पायनॅपलचा हलवा आहे, गुलाबजामुन आहे, इमारती आहे. हां, खूप खूप आहे जेवायला. आणि चार भाज्या आहे, हे बैंगन भरता आहे वगैरे खूप आहे. हो, आणि नाही ना एवढं खाल्लं नाही जात. हो, मी तर अर्धं सोडते, तसंच सोडते. मग काय करणार मग, तुम्हाला तर माहिती आहे मी खूप कमी खाते ना. हो हो, या मग आपण पण जाऊया. कसं पप्पा बोलले की तिकडं गेल्यावर तुला काही जावई बापू हॉटेलमध्ये वगैरे नेत नाही. म्हटलं अहो असू द्या, नेतील, अजून काय एवढं नवीनच आहे आम्ही असं. बरं बरं, तुम्ही पण काळजी घ्या. हां, ठेवू मग. हां, काही नाही, डिस्टर्ब नाही झाला, डिस्टर्ब नाही झाला. व्हिडिओ कॉल नका नका, व्हिडिओ कॉल ना मी घरी गेल्यावर करा, आता नको, आता नको. आता कसं ना म्हणजे सर्व म्हणजे मम्मी पप्पा वगैरे सर्व बसलेले ना, आणि मग मला नीट बोलता नाही येणार ना, मग व्हिडिओ कॉल नका करू. ठीक आहे, हा करते मी तुम्हाला कॉल. हां, bye.
No, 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 no.
अगं मग काय सांगू नवऱ्याला, काय सांगू मुळ्याची भाजी खाते असं? हां, तुझं तर लय चालतं माईक.